जो गावाचं नाव मोठं करतो ना महाराज, तो गावासाठी पूजनीय असला पाहिजे. हे का नको? ऐका, जाऊ द्या. गोड म्हटलं महाराजांनी. तुकोबाराय म्हणतात, क्षणोक्षणी हाची करावा विचार. आपल्याला विचार करायला सांगतात. मला एका वाक्यात सांगा, असा कोणी आहे का की तो विचार करत नाही बुवा असं? असा कोणी? प्रत्येक जण विचार करतो ना. विचाराचे बरेच विषय वेगवेगळे असतील, विचाराचे बरेच प्रकार वेगवेगळे असतील, पण प्रत्येक जण कसले ना कसले तरी विचार करतोच. विचार करत नाही असं कोणीच नाही महाराज. ठार वेडा जरी असेल, एकदम वेडा आहे बुवा, तरी तो कसला ना कसला तरी विचार, तरी तो कसला ना कसला तरी विचार करतो. एक वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये एक वेडा काय करे, भिंतले कान लाय. बराच टाइम असं उभा राहे. डॉक्टर तिकडनं गेला का त्याला बघायचं, तर मग तो निघून जायचं. अजून दुसऱ्या दिवशी ते भिंतीला कान लावून उभं राहायचं. डॉक्टर म्हणे, हा भिंतीला का बरं कान लावतो? का रे? तो पडून जायचं. काय तिथे पडून जायचं. 10-15 दिवस झालं तो भिंतीला कान लावायचा आणि पडून जायचा. डॉक्टरच्या डोक्यात आलं, या भिंतीमध्ये काहीतरी ऐकू येत असेल बुवा. मग एके दिवशी इकडे तिकडे बघितलं, कोणच नव्हतं. डॉक्टरांनी भिंतीला कान लावून बघितलं आणि डॉक्टरांनी जेव्हा भिंतीला कान लावला तेव्हा तो आला. तो म्हणे, का रे? मग त्यांनी डॉक्टर साहेबांना, डॉक्टर साहेब म्हणे, का रे, का? इथं रोज कान लावतो, इथून तर काहीच ऐकू येत नाही. तो म्हणे, मग मी तोच विचार करतो, इथून का बरं काही ऐकू येत नाही बुवा असं. म्हणजे ठार वेडा जरी असेल तरी तो काही ना काही, काही ना काही विचार करतोच महाराज. विचाराचे प्रमुख तीन प्रकार आहेत, पटपट ऐका. एक वर्ग असा आहे समाजामध्ये, तो फक्त स्वतःच्या भल्याचा विचार करतो. एक वर्ग समाजामध्ये असा आहे, तो दुसऱ्याचा वाईटाचा विचार करतो. आणि एक वर्ग समाजामध्ये असा आहे, तो स्वतःच्याही भल्याचा विचार करतो आणि समाजाच्याही भल्याचा विचार करतो. जे जे आपणासी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. संतांचं म्हणणं आहे, जे जे आपले अनुभव आले अंगा ते या जगा, म्हणजे स्वतःचंही कल्याण करतात आणि जगाचंही, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकार. हे का नको? जगाचंही कल्याण करतात, स्वतःचे, स्वतः वैकुंठाला सदेह गेले आणि जगासाठी गाथा देऊन गेले. स्वतः संजीवन समाधी घेतली, जगासाठी ज्ञानेश्वरी, अमृत अनुभव, हरिपाठ ग्रंथ देऊन गेले. हे का नको? जे संत स्वतःचाही विचार करतात आणि जगाचाही विचार करतात. हा एक वर्ग आहे. दुसरा वर्ग सांगितला, हा वर्ग असा आहे, स्वतःचा भल्याचा विचार करत नाही, पण दुसऱ्याचा वाईटाचा विचार केल्याशिवाय, हा एकदम घातक वर्ग मला या गाव परत आहे. हा वर्ग असा आहे, दुसऱ्याचं चांगलं झालं की याला दुःख होतं आणि दुसऱ्याचं वाईट झालं की याला, हा, हा वर्ग देवाला आवडत नाही बरं का. भगवंत म्हणतो हर्षामर्ष भयद्वेगैर्मुक्तो या स च मे प्रियः. अर्जुना, जो याच्यापासून मुक्त आहे ना, जो याच्यापासून वेगळा आहे, तो मला आवडतो. कोणता? हर्ष आणि अमर्ष. हर्ष म्हणजे काय? दुसऱ्याचं वाईट बघून ज्याला आनंद होतो. आणि अमर्ष म्हणजे काय? दुसऱ्याचं चांगलं बघून ज्याला वाईट वाटतं. असा जो आहे ना, याच्यापासून जो लांब आहे ना, तो मला आवडतो. मुक्तो यः स च मे प्रियः. अर्जुना, तो मला आवडतो. म्हणून या गोष्टीमध्ये गुंतली पाहिजे. लोकांचं असं आहे महाराज, कोणाचं चांगलं झालं झालं की याला त्रास व्हायला. हा, एका जणाचं काय झालं, पोट दुखत होतं, पोट दुखत होतं, डॉक्टरांकडे गेला. आता डॉक्टरांकडे गेला, डॉक्टरांची गंमत अशी आहे, डॉक्टराकडे कुणीही गेलं की डॉक्टर पहिले डायरेक्ट चेकअप करतात, काही ऐकून घे, डायरेक्ट चेकअप. एक जण तर डॉक्टराकडे गेला आणि म्हणे डॉक्टर साहेब, म्हणे झोपा. नाही म्हणे, मी काय म्हणतो, नाही म्हणे पहिले झोपा. अहो म्हणे माझं ऐकून तर घ्या. म्हणे झोपा हो, पहिले झोपा, चेकअप आणि नंतर ऐकून घे मी तुमचं काय आहे. मग त्याचा नाईलाज झाला, मग तो बिचारा झोपला, शर्ट काढून झोपला. डॉक्टर साहेबांनी चेकअप केलं, श्वास घ्या, सोडा, घ्या, सोडा, तोंड बघू, आ करा, त्याने आ केलं, अजून आ करा, त्याने अजून मोठा आ करा. मग तो म्हणे मनमा बस नाही का, <laughs> हे का नको, मग मोठा आ केला. बॅटरीने सगळं बघितलं महाराज, डोळे बघितले, कान बघितले, पाठी सगळं चेक केलं. 15 मिनिटं चेक केलं. किती मिनिटं? 15 मिनिटं चेक केलं. त्याला म्हणे या खाली. त्याने शर्ट घातला आणि समोर आला. म्हणे बोला काय होतंय तुम्हाला? तो म्हणे मग तू कवायचा काय करणार हे का नको, 15 मिनिटं झालं चेक करणार, काय करणार काही समजत नाही. म्हणे नाही बोला काय होतंय? म्हणे काहीच नाही. म्हणे काहीच नाही. नाही म्हणे मग दवाखान्यात का बरं आले? म्हणे मग तेच सांगायचा प्रयत्न करतोय मी तुम्हाला. मग तुम्ही ऐकून कुठे घेता, डायरेक्ट चेकअप सुरू करून दिलं. म्हणे काय? अहो म्हणे माझ्या पोरीचं लग्न आहे, मी पत्रिका द्यावं म्हणून तुम्ही चेकअप सुरू कर दिलं. हे का ना, म्हणजे डॉक्टर डायरेक्ट चेकअप करतो पहिले. हा गेला, मग डॉक्टर साहेब काय पोट दुखतंय म्हणे, असं गोळ्या लिहून दिल्या, हे 2 दिवस घ्या बरं वाटेल. सायक्लोपाम वगैरे लिहून दिले. आता मला मेडिकल म्हणून सांगतो, आता लिहून दिले त्याला बरं वाटेल. 2 दिवस गोळ्या घेतला, नाही बरं वाटत मला. पुन्हा आला डॉक्टर साहेब, हा हा अजिबात बरं नाही. म्हणे असं मेफ्टाल स्पास वगैरे लिहून दिली, अजून एक आटम मारून दिला, ॲसिडिटीची हायपर रॅबेप्राझोल लिहून दिली, खाली लिहून दिली, 2 दिवस घे बरं वाटत. असं तरी परत 2 दिवस घेतलं तरी बरं वाटत, तरी बरं वाटत नाही मला. पुन्हा डॉक्टरांकडे आला, डॉक्टर साहेब अजिबात बरं वाटत नाही हो, काहीतरी व्यवस्थित द्या म्हणे, खतरनाक पोट दुखतंय म्हणे माझं. असं म्हणे मी एक काम करू, पोटात काहीतरी गडबड असेल म्हणे, मग सोनोग्राफी लिहून देतो, सोनोग्राफी करून घ्या. सोनोग्राफी लिहून दिली, सोनोग्राफी केली, ती पण नॉर्मल आली. सोनोग्राफी नॉर्मल आली, पोटात तर काही गडबड नाही. म्हणे मी एक काम करू, एक्सरे करू. मग त्यांनी एक्सरे केला पोटाचा, तो पण normal, sonography normal, x-ray normal, गोळ्यांचा फरक पडत नाही. डॉक्टर साहेब म्हणे एक काम कर, आई सगळं बाजूला ठेव आणि मला एक प्रश्न उत्तर दे. म्हणे काय? हाय कवाय पण दुखी राहणार? तो म्हणे डॉक्टर साहेब ते असं आहे म्हणे, आमना शेजारांनी फोर व्हीलर लिनी आणि आई दुखायला लागलं. मला सांगा आता हे केव्हा बंद होईल?
ती काही इथं बाई त्याच्याशिवाय इलाज नाही याला. हे असा एक वर्ग आहे. दुसऱ्याचं चांगलं झालं की याला वाईट वाटतं आणि दुसऱ्याचं वाईट झालं की याला चांगलं वाटतं. महाराज, फार खतरनाक वर्ग आहे. मी बरंच बोलतो याच्यावर, पण जाऊ द्या. आणि पहिला वर्ग आहे हा फक्त स्वतःचा विचार करतो, याला जगाशी काही घेणं देणं. या वर्गाचं एक वाक्य ठरलेलं आहे, काम सरो. हा, तुमच्याकडे बी आहे का ते गाव परत शेती, काम सरो वैद मरो, काहीच घेणं देणं नाही महाराज, फक्त स्वतःचा विचार करतो. या वर्गाला दुसऱ्याशी काही घेणं देणं. मला एक जण म्हणे, महाराज का आपल्याकडे जेवण आहे म्हणे तुम्ही. हो बापरे, का बरं? म्हणे सहज. म्हणतं असं काय स्वयंपाक करेल? म्हटलं पिठलं पोळी. का बरं? म्हणे मला आवडत, पण मला नाही आवडत ना. <laughs> हे का नको? म्हणजे स्वतःचा विचार करता फक्त, याला दुसऱ्याशी काही घेणं देणं नाही. असे वर्ग आहेत. अजून मी विचाराचे म्हणजे जवळजवळ 30-35 प्रकार सांगतो, पण अजून एक दोन सांगतो फक्त तुम्हाला. एक वर्ग असा आहे की तो फक्त भूतकाळाचा विचार करतो, एक वर्ग असा आहे तो फक्त वर्तमान काळाचा विचार करतो, आणि एक वर्ग असा आहे तो फक्त भविष्य काळाचा विचार करतो. काही लोक फार भूतकाळामध्ये असं म्हणतं, असं म्हणतं, असं म्हणतं, आज जाऊ दे ते. नाशी फडकेंची एक कविता आहे, आम्हाला होती 9वीमध्ये का 8वीमध्ये काहीतरी होती, नाशी फडकेंची बरं का. नाशी फडके म्हणतात, जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका. काय म्हणतात? जुने जाऊ द्या मरणा लागून जाळून किंवा पुरून टाका. आणि शास्त्र असं म्हणतं, दिने दिने नवम नवम. शास्त्र असं म्हणतं, रोज नवीन जगा महाराज. गेलं ना, गेलं ना ते मागे जाऊ द्या ना, त्याला काय करता, ते मागे जाऊन टाकायचं, मेला असं समजून घ्यायचं. रोज नवीन जगावं माणसाने. पण हे वर्ग काय याचं हाय काय माहिती, हा मागचं उकरून काढतो. मागचं उकरून भांडणी झाल्या आणि त्याच्यामध्ये मर्डर झाला. अरे मागलं काय, मागचं काढायचं नाही महाराज, विसरून जायचं. काही लोक फक्त वर्तमानाचा विचार करतात आणि काही लोक फक्त भविष्य काळाचा विचार करतात. उन्हात पैसा कर FD, उन्हात पैसा कर FD, उन्हात पैसा कर FD. अरे तुला ते खाय नको ते तू सप्ताह, पण तुला ते खाय, हे का नको? स्वतः पण खात नाही, काय करत नाही महाराज. 7 पिढ्या बसून खाल्ल्या पाहिजे महाराज. एक जण त्या आमना याचा तोंड उतारीन बसेल होता, म्हणता का हो दादा इथला श्रीमंत तुम्ही तोंड उतारीन बसा काय होईल? म्हणजे महाराज देवाने इथलं दिले 7 पिढ्या बसून खातील. म्हणतं मग का बरं टेन्शन माय, मी टेन्शन येणार मशे म्हणे 8वी पिढी ना काय होईल बुवा. म्हणतं तू मर रे, हे का नको ते करतील त्यांना जसं बरोबर. महाराज जास्त भविष्याचा विचार करायचा नाही. एक जण तर काय झालं एका गावामध्ये, एक जण दोघी नवरा बायकोंची झगडा चालू होती, त्याने बायकोला इतकं मारलं, इतकं मारलं, इतकं मारलं, खतरनाक मारलं, सगळी गल्ली जमा होऊन गेली. तो म्हणे खरं का मध्ये बायला मारणार तू? तो म्हणे नाही नाही तिने आज राहू देऊ. आणि अरे म्हणे इथलं काय होईल म्हणे दूध ये मन बहिणी 8 लिटरनी बंदी लाई नाही म्हणा म्हणे. मग ती म्हणे बहिणी जा द्या 8 लिटरनी बंदी नाही हो दादा का गटर मा फेक पण तिला देवा नाही बाई खडक खडक ती म्हणे मी गटरात फेकून देईल पण तिला देणार नाही. तिने बंदी मी लावा नाही. त्या म्हणे जाऊ दे ना मग, बाई नाही म्हणा. नाही हो काय घर ना तू ती बहीण गाव महाराज नाही का बघ बंदी नाही आज कोणी वय ना का मी मालक आहे अर्धा लिटर दिसू. म्हणे वहिनी काय जाऊ द्या ना काय इथलं लांब म्हणून माणूस तो त्या बाई तुम्ही का झाडा करा जाऊ द्या लावू नाही हो भाऊ काय कुत्रा पाजू दिसू पण तिला देवा नाही लांब ना काही. मग त्याला म्हणे का रे बाईली तर मारा ना तू मला एक सांग काय तुम्ही म्हैस किती दूध देस? म्हणे नाही रे भाऊ अजून जणेल नाही. म्हणे असं मग तू कवायली नाही? नाही रे भाऊ अजून नेल बी नाही. म्हणे काय पुल्ला वरती लेवाणीशे मग ते दूध देईल का त्याला नियोजन करा दूध. अरे पण तो आधी बदडी राहणार दिले हे का ना. म्हणजे हा वर्ग असा आहे, हा फक्त भविष्याचा विचार करतो. ते हा, कोण शेख चिल्ली होता तो, कोण होतो? हा तो ते हे का नाही का आता कुऱ्हाडीने तो तोडलं, मग तो तोडत तोडत विचार करतो तो, जर हे लाकूड तोडलं मग तोडलं का याला विकेल, याला विकलं का पैसे येते, पैसा उन्हात का एक अंड लिसू, ते अंड एक कोंबडी पाठी दिसू, ठेवा का कोंबडी त्याला फोडी, मग त्याच्यातनं एक कोंबडी येईल, ती कोंबडी अजून अंडे देईल, मग 10 अंडे दिले का त्याच्यामध्ये अजून कोंबडी बसू, ते 10 पिला निघतील, मग ते 10तले अजून बसाडसू, अजून 100 200 एवढ्या मस्त, मग विकेल, खूप पैसा येईल. खूप पैसा आला की मग त्याच्याने मजा करेल, मजा करेल की लग्न करेल, बायको मुलं, आणि मग मी चौकामध्ये जाऊन बसेल, आठे नाही हाटेला जाई बसत आता, हा रण्याचा रोल हे का नको, तो जाऊन बसतो आणि मग मला पुरं बोलवायला येतील, दादा काय तुमचं घर वाढाव, मग मी सांगतो आ हा असं म्हटल्याबरोबर वरून हा पाणी बी नाही अंडा बी नाही काहीच नाही. हे असे शेखचिल्ली आहेत महाराज. भविष्याचा जास्त विचार करायचा नाही महाराज. जीवन दिलंय ना, कुणाचं वाईट करू नका, फक्त एकदम चांगलं जगा, काहीच टेन्शन नाही. एक वर्ग असा आहे की त्याचे विचार फार कमजोर आहेत. किती कमजोर तर पंखान बटन बी दाबतं नाही, यामध्ये करण मी बुवा असं हे का नको, इतके कमजोर विचार. आणि काही माणसं आहे ना त्यांचे विचार इतके डेअरिंग बाज आहेत मला, त्या डीपीवर बी चढ जातं हे का नको. हे वेगवेगळे विचार करणारे लोक आहेत. पण तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात क्षणोक्षणी हाची करावा विचार. विचार करायचा म्हणजे काय करायचा, तर तुकोबारायांचं असं म्हणणं आहे, विचार या शब्दाचा इथला या अभंगातला अर्थ घ्यायचा तयारी. काय अर्थ घ्यायचा? तयारी. क्षणोक्षणी हाची करावा विचार म्हणजे तयारी.